नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे विभाग अध्यक्ष किरण रोकडे यांनी कोतवाली पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये मारहाण झाली. त्या निषेधार्थ कोतवाली पोलीस स्टेशनचे कर्मचारी तानाजी पवार यांच्यावर कायदेशीर कारवाई व्हावी यासाठी पोलीस अधीक्षक तसेच अप्पर पोलीस अधीक्षक यांना निवेदन देऊन मागणी करण्यात आली होती. परंतु 8 दिवसानंतर अजूनही काही कारवाई न झाल्यानं आज अखेर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर उपोषणास सुरुवात केली असून जोपर्यंत कोतवाली पोलीस स्टेशनचे कर्मचारी तानाजी पवार यांच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत उपोषण सुरू राहणार, तसेच त्यांच्यावर लवकरात लवकर कारवाई करा, अन्यथा मनसेच्या वतीनं तीव्र आंदोलन करण्यात येईल, असं देखील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शहर जिल्हाध्यक्ष गजेंद्र राशीनकर यांनी सांगितलं.
कोतवालीचा वादग्रस्त कर्मचारी तानाजी पवार याने आमचे विभागाध्यक्ष किरण रोकडे यांना कुठलेही कारण नसताना विनाकारण लाथाबुक्क्याने मारहाण करून शिवीगाळ केली होती. त्या घटनेनंतर आम्ही अप्पर पोलीस अधीक्षक खैरे साहेब यांनाही भेटून निवेदन दिलं, तसेच जिल्हा पोलीस अधीक्षक ओला साहेब यांनाही भेटून आम्ही निवेदन दिलं. या घटनेला आता जवळजवळ 12 दिवस होऊन गेलेले आहेत. आम्ही पोलीस प्रशासनाला 13 तारखेला सांगितलं होतं की 20 तारखेपर्यंत या कर्मचाऱ्यावर कायदेशीर गुन्हे दाखल करून त्याला पोलीस दलातून निलंबित करण्यात यावे, अन्यथा आम्हाला 20 तारखेपासून पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर आमरण उपोषण करावे लागेल. आज 20 तारीख असल्यामुळे आम्ही आमरण उपोषणाला सुरुवात केलेली आहे. तानाजी पवार हा अत्यंत उर्मट असा कर्मचारी आहे. त्याने आमच्या कार्यकर्त्याला मारहाण तर केलीच केली, उलट मला आणि त्या आमच्या कार्यकर्त्याला उलट्या धमक्या देतोय की तुमच्यावर मी खोटे गुन्हे दाखल करीन, मी पोलिसात आहे, तुमच्यावर खोटे नाटे गुन्हे दाखल करीन, तुम्हाला जेलमध्ये सडवीन, तुम्हाला गुन्हेगारांकरवे मारहाण करायला लावीन, अशा प्रकारचे ते धमक्या देतो. तानाजी पवार याची 3 प्रकरणात इथं चौकशी चालू आहे. राज्यात गाजलेलं जर हे हत्याकांड असेल, एक सोने तारण प्रकरण असेल, सोने तारण प्रकरणात आरोपीचे जबाबसुद्धा आहेत, त्याला आणि आणखी एक कर्मचारी आहे यांना मान्य पोलीस अधीक्षक यांनी शिक्षासुद्धा सुनावलेली आहे. असा इतका वादग्रस्त कर्मचारी जर परत डीबीला येतो आणि त्याने हे सर्व कटकारस्थानं हे जेवढे काही काळे उद्योग आहेत त्या डीबीला असतानाच केलेले आहेत. मान्य पोलीस अधीक्षकांनी मागं एकदा पुणे नगर रोडवर एक हॉटेल आहे, त्या हॉटेलवर स्वतः पोलीस अधीक्षकांनी हुक्का पार्लरवर रेड केली होती.
माझी विनंती पोलीस अधीक्षक साहेबांना की त्या हॉटेलचे CCTV footage तुम्ही स्वतः तपासा. ते हॉटेल कुणाचं आहे, त्याचं या तानाजी पवारचं काय नातं आहे, तानाजी पवारच्या अभयातून असे जर काळे धंदे, काळे उद्योग हा पोलीस प्रशासनात राहून करत असेल तर आमच्या मते हा पोलीस प्रशासनाची प्रतिमा ही मलिन करतोय हा कर्मचारी. आज आमच्यासारख्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेसारख्या पक्षाला जर इथं येऊन उपोषण करायची वेळ येत असेल तर सर्वसामान्याला या प्रशासनाकडून काय न्याय मिळत असेल याचाही जनतेने विचार करावा. आम्हाला लवकरात लवकर न्याय जर नाही मिळाला तर याही पेक्षा तीव्र स्वरूपाचे आंदोलन महाराष्ट्र नवनिर्माण सेना छेडल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahmednagar.